महाराष्ट्रात एकीकडे नवरात्र उत्सव सुरू असताना ऐन सणासुदीच्या दिवसात अहिल्यानगरचं वातावरण तापल्याचं दिसतंय. होय, अहिल्यानगरच्या कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत आज सकाळी मोठा तणाव निर्माण झाल्याची घटना समोर आली. Kotla गावात काही आंदोलक रास्ता रोको करत होते. यावेळी पोलिसांनी आंदोलकांना रस्त्यावरून हटवण्यासाठी विनंती केली, पण आंदोलक रस्त्यावरून काही हटले नाही. यानंतर पोलीस दलाने त्या आंदोलकांवर लाठीचार्ज केला. यात काही आंदोलक जखमी देखील झाल्याची माहिती मिळते. या घटनेचा व्हिडिओ समोर आला असून सोशल मीडियावर आता प्रचंड व्हायरल झालाय. त्यामुळे हे नेमकं प्रकरण काय आहे आणि ऐन सणासुदीच्या दिवसात अहिल्यानगरचं वातावरण का तापलंय याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर न्यूज 18 लोकमत यांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या अनेक वर्षांपासून Kotla गावात शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने दुर्गा माता मार्च काढला जातो आणि परंपरेनुसार आज सकाळी देखील अशाच प्रकारे मिरवणूक काढण्यात आली होती. मात्र यावेळी मिरवणुकीतील काही समाजकंटकांनी केलेल्या समाजाविरोधात कृतीमुळे एका विशिष्ट समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या. यात Ahilyanagar शहरातील माळीवाडा भागात असणाऱ्या बारातोटी कारंजासमोर काही समाजकंटकांनी मुस्लिम धर्मगुरू यांचे नाव जमिनीवर लिहून त्याची विटंबना केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या घटनेनंतर Kotla गावात आणि नगर शहरात तणाव वाढला, ज्यात नगरच्या कोतवाली पोलीस स्टेशन समोर शेकडो मुस्लिम बांधव जमा झाले. दरम्यान या घटनेनंतर पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर होतं आणि कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन देखील पोलिसांनी यावेळी केले. एवढाच नाही तर विटंबना करणाऱ्या एका संशयिताला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलं असल्याची माहिती आता समोर आली. परिणामी सदर घटनेमुळे आक्रमक झालेल्या गटाने Kotla गावात एकत्र येत रास्ता रोको केला. मागील काही तासांपासून हा रस्ता रोको आंदोलन केलं जात होतं. यामुळे गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं. यावेळी घटनास्थळी आलेल्या पोलिसांनी आंदोलकांना आंदोलन मागे घेण्यास सांगितलं, पण आंदोलक जागेवरून काही हलले नाही. यानंतर पोलिसांनी गर्दीला पांगवण्यासाठी सौम्य प्रकारचा लाठीचार्ज देखील केला. यावेळी आंदोलकांनी पोलिसांवर देखील प्रतिहल्ला केल्याची माहिती समोर येते. दरम्यान Ahilyanagar शहरात झालेल्या राड्यानंतर आता तणावपूर्ण शांतता आहे. यावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणालेत की अलीकडच्या काळात महाराष्ट्रामध्ये सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचा प्रयत्न केला जात असून यामागे नेमकं कोण आहे हे लवकरच शोधावं लागेल, असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. दरम्यान अहिल्यानगरमध्ये सध्या तणावपूर्ण शांतता आहे. इतकंच नाही तर पोलिसांनी अतिरिक्त सुरक्षा बल तैनात केलं असून वाहतूक व्यवस्थापन आता सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे दोन्ही समाजांना शांत राहण्याचं आवाहन आता केलं जात आहे.
तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.